palakmantri महायुतीमध्ये नाराजी नाट्य रंगल्याचं पाहायला मिळतंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कॅबिनेट बैठकीला गैरहजर होते. भरत गोगावले दिल्लीत आहेत, त्यामुळे ते सुद्धा कॅबिनेट बैठकीला गैरहजर राहिले. palakmantri पदासंदर्भात कॅबिनेट बैठकीमध्ये काय चर्चा होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. आणि raigad मध्ये adititatkare झेंडा फडकवणार आहेत, त्यामुळे सुद्धा धुसफूस असल्याचं दिसतंय. तिकडे nashikमध्ये girishmahajanंना झेंडा फडकवण्याची संधी मिळणार आहे, त्यावरून dadabhuse नाराज आहेत अशाही चर्चा आहेत.
ज्या पद्धतीने तुम्ही palakmantri पदासाठी आग्रही होतात, त्याच दरम्यान झेंडावंदनासाठी adititatkare यांचं नाव येतंय.
नाही, ठीक आहे ना, वरिष्ठांनी दिलेला निर्णय आहे तो आम्हाला मान्य करावा लागेल आणि पुढच्याला पण वरिष्ठ जो आमच्यासाठी निर्णय देईल तो आम्ही मान्य करू.
पण तुमची तुम्ही सातत्याने आग्रही होता, तुम तुम्हाला हे मान्य आहे का त्यांनी झेंडावंदन करणं?
ठीक आहे, आता वरिष्ठांनी काय विचार करून ठरवलेला आहे ते त्यांचं त्यांना माहिती आहे. आम्ही कधी विचारत नाही की त्यांना कशाला दिलात किंवा का ठरवलात.
सकाळपासून याचं दोनदा उत्तर दिलं, परत तिसऱ्यांदा देतो. nashikच्या बाबतीमध्ये, raigadच्या बाबतीमध्ये shivsenaचा निर्णय हा माननीय एकनाथ शिंदे साहेब घेतील, दोन्ही नेत्यांशी चर्चा करून घेतील.
raigadच्या palakmantri पदाचा तिढा सुटलेला नाही, पण आदिती तटकरेच आता झेंडावंदन करणार आहे अशी माहिती समोर.
माझ्या माझ्या माहितीप्रमाणे दोन काळ्या जादूचे पुजारी ऑलरेडी raigadमध्ये पोहोचले. ओम फट फट स्वाहा, ओम फट फट स्वाहा.
शिंदे साहेब या आता सध्याला श्रीनगरला आहेत, ते आज दुपारून मुंबईमध्ये दाखल होतील. मला वाटतं ते पोहोचले सुद्धा असतील. म्हणून आणि दुसरा पालकमंत्र्याचा विषय कॅबिनेटमध्ये कोणताही चर्चेला गेला नाही.
संजय
नाही, त्या त्या संदर्भात काही माहिती नाही.
संजय राऊत असं म्हणतायत की palakmantri पदावरून शिंदेच्या shivsenaला कुठेतरी लायकी दाखवण्यात आली असा शब्द त्यांनी वापरला.
नाही, या संदर्भामध्ये त्यांनी काय बोलणं हा त्यांचा विषय आहे, परंतु याचा सर्व निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मला वाटतं एक दोन दिवसात घेतील.
काही अपरिहार्य कारणामुळे आमचे भरत गोगावले आलेले नाही, तर आमचे शिंदे साहेब सुद्धा श्रीनगरवरनं निघालेले आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांचं विमान पोहोचलेलं नाही आहे, त्यामुळे ते अनुपस्थित होते. त्यामुळे असं काही कोणाची नाराजी वगैरे असायची काही कारण नाही.
तटकरे यांना झेंडावंदन करायला दिलं होतं, यावेळी यावेळी गोगावलेंना द्यावं अशी मागणी होती shivsenaची.
नाही नाही, अशी काही मागणी होती. आमची मागणी आमची मागणी स्वतः palakmantri पदाचीच आहे. आमची मागणी ही palakmantri पदाचीच आहे आणि palakmantri भरत गोगावलेच होणार याची आम्हाला खात्री आहे.
शिंदे गटाची आता वाताहत व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे raigadमध्ये सुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये भरत गोगावलेला palakmantriपद मिळेल असे मला अजिबात शंका नाही. उद्योगमंत्री हे चापलूशी करणार आहेत, त्यामुळे सरशी तिकडे पा पारशी असं जे म्हण आहे त्या विचाराचे उद्योगमंत्री आहेत. उद्या वेळ आली तर एकनाथ शिंदेना डुच्चू देऊन पुन्हा एकदा वीस ते पंचवीस आमदारांना घेऊन ते देवा देवाभाऊच्या घरात जाऊन बसतील.